सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, आज आपण जनसुरक्षा कायदा या अत्यंत महत्वाच्या विषयावरती या ठिकाणी चर्चा करणार आहोत, आपले विचार मांडणार आहोत. बांधवांनो, हा कायदा नुकताच महाराष्ट्र विधिमंडळात सादर करण्यात आला, बहुमताने मंजूर सुद्धा करण्यात आला. यावरून मित्रांनो राज्यभर प्रतिक्रिया उमटायला सुरुवात झालेली आहे. संताप या कायद्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आपल्याला पाहायला मिळून येतोय. काय आहे हा कायदा, जनसुरक्षा कायदा काय आहे हे आता आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. बांधवांनो, सरकारने सादर केलेल्या या कायद्याच्या माध्यमातून पोलिसांना आणि राज्य सुरक्षा यंत्रणेला सर्वात अधिक अधिकार देण्यात आलेले आहेत. शहरी नक्षलवाद, माओवादी विचारधारा, देशविघातक कारवाया यावर कारवाई करणे आता या कायद्यामुळे एकदम सोपे झालेले आहे. हा कायदा गैर जामिनीय गुन्ह्यांना आता परवानगी देतो. मित्रांनो, या कायद्यामुळे संशयितांची विनापरवाना आता अटक करता येणार आहे. बांधवांनो, संघटनांची खाते गोठवणे आता या कायद्यामुळे सहज सोपे झालेले आहे. कुणाचीही चौकशी न करता लगेच त्याला अटक आता या कायद्यामुळे करता येईल. चार्जशीटसाठी वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी घेणं हे तितकंच महत्वाचं असणार आहे, हे त्याचे प्रमुख मुद्दे आहेत. मित्रांनो, कायद्यासोबत येणारे फायदे काय आहेत आता आपण याविषयी सविस्तर चर्चा करूया. राज्याच्या सुरक्षेसाठी शक्तिशाली हत्यार म्हणून या कायद्याकडे पाहिलं जात आहे. नक्षलवाद, अतिरेकी विनाश विचारसरणी यावर आता कठोर कारवाई करणं मित्रांनो सहज सोपं झालेलं आहे. पोलीस व गुप्तचर यंत्रणेला आता या कायद्यांमुळे मदत होणार आहे. संशयितांवर वेळेत कारवाई आणि देशद्रोह नेटवर्क नियंत्रण आता या कायद्यामुळे सोपं होणार आहे आणि सहज होणार आहे. कायद्याची भीती गुन्हेगारांमध्ये निर्माण होईल आणि समाजात शांती व सुव्यवस्थेला हातभार लागेल असं सरकारचं म्हणणं आहे. पण बांधवांनो, या कायद्याचे जेवढे फायदे आहेत तेवढे तोटे सुद्धा आहेत. तोटे आता आपल्याला समजून घ्यायचे आहेत. अत्यंत व्यापक आणि अस्पष्ट व्याख्या या कायद्याची काय आहे या ठिकाणी आपण समजून घ्या. शहरी नक्षल कोणाला म्हणायचं हे अजूनपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. त्याचे निकष काय आहेत ते सुद्धा सरकारनं जाहीर केलेलं नाही. कुणी सरकारवर टीका केली तर त्याला या अंतर्गत पकड पकडले जाऊ शकते. गैरवापर होण्याची सुद्धा भीती आता या कायद्यामुळे निर्माण झाली आहे. राजकीय विरोधक, पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते यांना गप्प करण्यासाठी याचा वापर भविष्यात होऊ शकतो. मित्रांनो, मानव अधिकार आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर या कायद्यामुळे गदा येऊ शकते. कुणालाही विनापरवानगी अटक, वैचारिक स्वातंत्र्यावर बंधनं या कायद्यांमुळे येऊ शकतात.
लोकशाहीच्या मुळावर घाव या कायद्यांमुळे घातला जाऊ शकतो. आंदोलन, निषेध, टीका ही लोकशाहीतील मूल्य आहेत. हेच जर गुन्हे ठरवले तर आपण हुकुमशाहीकडे वाटचाल करतोय असं आपल्या लक्षात येईल. या कायद्याविषयी विरोधकांची मते काय आहेत ते सुद्धा आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. काँग्रेस काय म्हणतंय, हा कायदा म्हणजे आधुनिक काळातील रॉलेट आहे, रॉलेट कायदा आहे असं काँग्रेसचं म्हणणं आहे. उद्धव ठाकरे म्हणतात हा कायदा म्हणजे लोकशाहीला गळा गळा घालण्याचा प्रयत्न केला जातोय. अनेक मानवाधिकार कार्यकर्ते म्हणतात कार्यकर्ते म्हणतात हा कायदा मतभेद दाबण्यासाठी शस्त्रास्त्र ठरेल. बांधवांनो, देशाची सुरक्षा जशी महत्वाची आहे तशीच लोकशाही मूल्य, स्वातंत्र्य आणि समता, मानवता, बंधुता, मानवी हक्क ही तितकीच महत्वाची आहेत हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. जर हा कायदा निष्पक्षपणे वापरला गेला तर तो समाजासाठी वरदान ठरू शकतो, पण जर तो राजकीय सुडबुद्धीने वापरण्यात आला तर तो शस्त्र न राहता बांधवांनो शाप ठरेल. हे सुद्धा या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आपण काय करायला हवे हे सुद्धा या ठिकाणी थोडक्यामध्ये मांडणार आहे. सजग नागरिक म्हणून कायद्याकडे डोळसपणे पाहणे तेवढंच आता आपल्यासाठी गरजेचं आहे. मित्रांनो, दुसरी गोष्ट अशी आहे, जनतेचे हक्क, स्वातंत्र्य आणि जबाबदाऱ्या यांची रक्षा आता आपल्यालाच करावी लागेल आणि आपण ती केलीच पाहिजे. बांधवांनो, सरकारने हा कायदा राबवताना पारदर्शकतेने, न्यायाने आणि तटस्थपणे काम करावे अशी अपेक्षा आपण या सरकारकडून ठेवूया. बांधवांनो, हा कायदा जेवढा महत्वाचा आहे तेवढाच हा कायदा तोट्याचा ठरू शकतो, कारण तो आपल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारा कायदा आहे असं बऱ्याच लोकांचं मत आता झालेलं आहे. म्हणून बोलण्याचं बोलण्याचं लिहिण्याचं जे स्वातंत्र्य तुम्हाला घटनेने दिलेले आहे ते घटनेने, कायद्याने ते तुमच्यापासून हिरावून घेऊ घेतलं जाऊ शकतं. म्हणून या कायद्याचा आपण डोळसपणे विचार केला पाहिजे आणि या कायद्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येऊ नये म्हणून आपण संघर्ष केला पाहिजे, आवाज उठवला पाहिजे, हे पण तितकंच महत्वाचं आहे. पाहूया काय प्रतिक्रिया महाराष्ट्रातून या कायद्याविषयी उमटतात आणि याविषयी आपण पुन्हा एकदा नव्याने बोलणारच आहोत, आपला आवाज या ठिकाणी उठवणार आहोत आणि आपण आपलं अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी आपलं मत व्यक्त करणार आहोत. पण बांधवांनो, तुम्हाला काय वाटतंय या कायद्याविषयी, तुम्हाला काय वाटतंय ते आपण कमेंट बॉक्समध्ये आपलं मत व्यक्त करायला विसरू नका. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम, जय भारत. मित्रांनो.